पुण्यातील खेड शिवापूर टोल नाक्यावर एका खासगी वाहनातून तब्बल पाच कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांच्या या मोठ्या कारवाईत हे वाहन पुण्याहून कोल्हापूरच्या दिशेने जात होते. रात्री उशिरा राजगड पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आलेल्या पैशांची मोजणी सुरू होती. जप्त केलेले वाहन पांढऱ्या रंगाची इनोव्हा असून एम एच पंचेचाळीस ए एस पंचवीस सव्वीस क्रमांकाचे असून जप्त केलेली कार ही राजकीय व्यक्तीची असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या प्रकरणी संजय राऊत यांनी ट्विट करून सांगितले की मिंधे गटाच्या आमदाराच्या गाडीतून पंधरा कोटी जप्त करण्यात आले. कोण आहेत हे आमदार? काय झाडी काय डोंगर? मिंधे यांनी निवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवाराला पंच्याहत्तर कोटी रुपये पाठवले. हा तर पहिला हप्ता आहे, असा आरोप संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केला. पोलिसांचा तपास सुरू असून राजगड पोलीस स्टेशनचे डीवायएसपी, राज्य अधिकारी आणि निवडणूक अधिकारीही घटनास्थळी हजर आहेत.